जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवळी खुर्द येथे आनंदनगरी उत्साहात साजरी. जिंतूर तालुक्यातील बोरीपासून जवळच असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत आनंदनगरी उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक श्री डी जी चौधरी यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणात आनंदनगरीचे महत्त्व, आनंदनगरीतून होणारी गणिती क्रिया, बेरीज वजाबाकी तसेच यातून विद्यार्थ्यांना मिळणारा मनस्वी व निखळ आनंद याबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी गावातील शिक्षणप्रेमी नागरिक तसेच महिला मंडळ यांनी विद्यार्थ्यांनी स्वतः बनवून आणलेल्या पदार्थांचा मनसोक्त आस्वाद घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सहशिक्षक संतोष बारबिंडे, रुपेश शेवाळे, रुपाली खैरे, ज्योत्सना बोनलेवाड व सोनाली पटवे यांनी सहकार्य केले. शेवटी आभार प्रदर्शन संतोष बारबिंडे यांनी केले व कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.